आणि काहीही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं, सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना क्लीन चिट दिली. आम्हाला कळलं नाही की ही क्लीन चिट त्यांनी नेमकी कोणत्या आधारावर दिलेली आहे.
या महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे. एवढीशी जरी शंका असती, प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो.
आणि त्यात त्यांनी असं म्हटलं की रणजित सिंह नाईक निंबाळकर जर काही दोषी असते तर मी त्यांना नक्कीच सोडलं नसतं. त्यांनी लोकांना सोडलेलं आहे आणि त्याचे एपिसोड मी आजपासून सुरू करते. 2 दिवसांनी मी अजून एक महत्त्वाचा की जींच्या ताफ्यात असणारा, देवेंद्रजींच्या छत्रछायेखाली असणारा केवढा मोठा गुंड जे देवेंद्रजी, ज्याची किमान 100-150 केसेस आहेत, असा माणूस देवेंद्रजींच्या सोबत कसा फिरतो, दिवसांनी पूर्ण पुराव्यांसकट सांगेल.
अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा मृत्यू झाला. त्या आमच्या भगिनीने आत्महत्या केली आणि आत्महत्या करताना त्याचं कारण देखील आपल्या हातावर लिहून ठेवलं. पोलिसांनी तात्काळ जे आरोपी आहेत त्या आरोपींना अटक देखील केली. तर जवळपास सगळं सत्य हे बाहेर येत आहे आणि कुठल्याही परिस्थितीत लहान भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा देखील निर्णय आम्ही घेतला. पण अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीत राजकारण घुसवायचं अशा प्रकारचा अतिशय निंदनीय प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळाला. ही कारण नसताना या ठिकाणी रणजित दादांचं, सचिन दादांचं नाव याच्यात घुसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. महाराष्ट्राला देवाभाऊ माहिती आहे. एवढीशी जरी शंका असती, प्रोग्राम रद्द करून या ठिकाणी आलो नसतो. अशा बाबतीमध्ये मी पक्ष पाहत नाही, व्यक्ती पाहत नाही, राजकारण पाहत नाही. जिथे माझ्या लहान भगिनीचा विषय आहे तिथे कुठलाही कॉम्प्रोमाइज मी करत नाही. त्याच वेळी अशा प्रकारे जसं सचिन दादांनी मगाशी सांगितलं, प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं राजकारण कोणी करत असेल, गोष्टीत केवळ राजकीय भूमिका ही घेण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर तेही सहन करणाऱ्यांपैकी मी नाही.
रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना क्लीन चिट दिली. आम्हाला कळलं नाही की ही क्लीन चिट त्यांनी नेमकी कोणत्या आधारावर दिलेली आहे. पण तुर्तास ही सुसाईड नोट आहे, जी सुसाईड नोट सगळीकडे फिरली. संपदा मुंडेची जी सुसाईड नोट फिरली त्याच्यामध्ये हातावर तिची सुसाईड नोट आणि दुसरं हे पत्र इन्क्वायरीच्या संदर्भाने लिहिलेलं होतं. या पत्राचा जर हँडरायटिंग बघितलं तर संपदाची बहीण असं सांगते की हे हँडरायटिंग आणि तिच्या हातावर लिहिलेलं हँडरायटिंग याच्यात फरक आहे आणि ते हस्ताक्षर हे अजिबात संपदा मुंडेचं हस्ताक्षर नाही. दुसरं असं की या सगळ्यांच्या मध्ये गोपाल बदने आणि प्रशांत बनकर या दोन लोकांची नावं घेतली गेली. गोपाल बदने आणि प्रशांत बनकर ही दोनही माणसं हजर झाली. मला पडतोय की जेव्हा कधी एखादी हाय प्रोफाईल केस असते तेव्हा हाय प्रोफाईल केसमधला जो कोणी गुन्हेगार आहे, आरोपी आहे, तो स्वतःहून कसा काय तिकडे हजर होतो. एकाही हाय प्रोफाईल केसमधल्या गुन्हेगाराला किंवा आरोपीला पोलिसांनी अजिबात अटक केलेली नसते. विशेष आहे हे नोंदवावं लागेल पुन्हा पुन्हा की जेव्हा संतोष देशमुख खून खटला झाला तेव्हा त्याच्यामध्ये वाल्मिक कराड स्वतःहून हजर, प्रशांत कोरटकर अजिबात महाराष्ट्र पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केलेली नाही, त्या लोकांनी कर्नाटक तेलंगणाच्या लोकांनी अटक केलेली होती. अशी कितीतरी आपण गुन्हे सांगू शकू की हाय प्रोफाईल केस असेल तर आरोपी स्वतःहून अटक होतो. याचा अर्थ काय? काय आधी 2 दिवस यांची सगळी व्यवस्थित मॅनेजमेंट होते का? बाहेर येऊन बोलाचाली होते का की आम्ही आता हजर होणार आहोत आणि हजर झाल्यानंतर मग आम्हाला तुम्ही कसं बाहेर काढणार आहात ते काढा. रणजितसिंह नाईक निंबाळकर जेव्हापासून भाजपमध्ये गेले किती त्यांनी पोलीस कंप्लेंट केल्या, आपल्याला आश्चर्य वाटेल. 2022 पासून किती पोलीस कंप्लेंट कराव्यात पोलिसांना हाताशी धरून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पोलिसांना हाताशी धरून किती पोलीस कंप्लेंट कराव्यात? 1, 2, 3, 5, 10, 25, 50, 75, 100, 125, 277 पोलीस कंप्लेन केल्या. शॉकिंग आहे ना? 277 पोलीस कंप्लेन रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पोलिसांना हाताशी धरून केल्या आणि ज्याच्यामध्ये पोलिसांनी काय पद्धतीने लोकांना त्रास दिला, माझ्याकडे त्या प्रत्येकाची यादी आहे. माझ्याकडे याच्यातला ताई हे जरा कागद बघा, सॉर्ट आउट करा. मी आपल्याला एक एक ज्याला ज्याला ह्या FIR पाहिजे त्या सगळ्या FIR गोळा करण्यात माझा खरा तर वेळ गेला, मला झेरॉक्स काढण्यात वेळ गेला. किती काय FIR घ्यायच्यात त्या घ्या तुम्हाला. ह्या सगळ्या FIR Ranjit Singh Naik निंबाळकरांकडून झाल्यात. सगळीकडे फिर्यादी, उपळवेचा साखर कारखाना आहे, हा सगळा FIR आहे.